या पिंडा मरण सांगते या न्यायाप्रमाणे कैलासवासी बाबासाहेब नारायण कर्डिले साहेब हे आपल्यातून जाऊन आज एक वर्ष झाले पहा, आणि त्यांचं असणारं आज वर्ष श्राद्ध किंवा पुण्यस्मरण, आणि त्याला अजून एक शब्द आहे पहा, आत्मामुक्ती दिन. साहेबांचा आज आत्मामुक्ती दिन आहे. परंतु नेमकं महाराज आमच्याकडे काय होतं, दसक्रिया विधीच्या टायमालाच श्रद्धांजली वाहतानी अशी वाहतात किंवा गेलेल्या जीवात्म्याला लगेच भगवंताच्या चरणाजवळ जागा, त्यांना सद्गती लाभो. पण वास्तविक पाहतात त्यावेळेस कोणत्याच जीवाला सद्गती म्हणा मुक्ती मिळत नसती. आणि जीवाला मुक्ती मिळण्याचा आजचा असणारा जो काही पिंडदानाचा विधी आहे, आजचा असणारा जो काही अन्नदानाचा विधी आहे, ज्ञानदानाचा विधी आहे, ते झाल्याशिवाय जीवात्म्याला मुक्ती मिळत नाही. म्हणून साहेबांचा आज असणारा आत्मा मुक्ती दिन आहे. साहेब आज त्या ठिकाणी मुक्त होत आहेत आणि नक्कीच त्यांनी केलेलं जे काही पुण्यकर्म आहे सर्वांना माहीत आहे. आणि पुण्यकर्म केल्याच्या नंतर त्या ठिकाणी योग्य अशा पद्धतीची जागा मिळत असती. तद्वत या ठिकाणी साहेबांना नक्कीच भगवंताच्या चरणाजवळ जागा मिळाली असेल यात काही शंका नाही. असो त्यांना भगवंताने पुन्हा काही जर पुण्य कमी पडत असेल तर ह्या अन्नदानाच्या त्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून, अन्नदान असेल, ज्ञानदान असेल, ह्या ज्ञानदानाच्या माध्यमातून त्यांना आज पुण्य प्राप्त होणार आहे आणि ह्या पुण्यामुळं त्यांना नक्कीच सद्गती लाभणार आहे, याच्यात कसली शंका नाही. असं भगवंतानी त्यांच्या चरणाजवळ जागा द्यावी अशी या ठिकाणी मी भगवंताला प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. तसेच या ठिकाणी महाराजांनी आपल्याला थोडस विनोदाच्या माध्यमातून योग्य अशा पद्धतीचं आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांनाही सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र ढोबळे हे श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर तयार राहायचे श्रीराम ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य घिरे सर यांनी. त्यानंतर यानंतर येथील नवनाथ गाडे, माजी सरपंच साबलखेड यांनी तयार राहायचे.
कैलासवासी बाबासाहेब उर्फ बाप्पू यांना जाऊन आज एक वर्ष झालेलं आहे. या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं खडके महाराज यांनी कीर्तनरूपी सेवा दिलेली आहे.
मी बाप्पू बाप्पूच्या जानाने जे कर्डिले कुटुंबाला दुःख झालेले आहे त्या दुःखात माझे ढोबळे परिवार सहभागी आहे. माझ्या ढोबळे कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो व थांबतो.
यानंतर नवनाथजी गाडे माजी सरपंच साबलखेड यांच्यानंतर तयार राहायचे आपल्या कडागावचे उपसरपंच दीपक कर्डिले यांनी.
आज या ठिकाणी बाबासाहेब नारायणराव कर्डिले यांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि त्या निमित्तानं या ठिकाणी खडके महाराज यांनी समाज प्रबोधन जे केलं ते निश्चितच सर्वांना आवडेल आणि त्याच्यातून सुधारणा होतील असं वाटतं. त्याचबरोबर या ठिकाणी बाबासाहेब कर्डिले यांचा आणि आमचा संबंध हा फार पूर्वीचा आहे. नारायण मामा हे आमच्या मित्राचे मामा होते आणि त्यामुळं पाचवीपासून आम्ही त्यांच्या घरी ये जा करत होतो. हे कुटुंब अगदी त्यांचे तिन्ही भाऊ नारायण मामाचे आणि त्यांची मुलंसुद्धा अति संस्कारक्षम असे होते आणि त्यांच्यापासून निश्चितच प्रेरणा घेण्यासारखी होती. या ठिकाणी बाबासाहेब यांचा तर अति जवळून माझा संबंध की त्यांचं लग्नच मी रात्रीजन या ठिकाणी जमवलं, परंतु कसलीही कटकट अति आनंदाने त्यांनी आपल्या पत्नीला त्या ठिकाणी वागणूक दिली, मुलांनाही दिली. म्हणून मी या कुटुंबातले संस्कार चांगल्या प्रकारे या ठिकाणी जाणलेले आहेत. आणि आज या ठिकाणी एक आनंदाची गोष्ट सांगणं निश्चित जरुरीच आहे की ज्यावेळेस बाबासाहेबांना जी काळजी होती नितीनरावजी, की नितीनराव चांगले असावेत, नितीनरावनी चांगलं काम केलं पाहिजे, तर आज त्यांनी गेल्यानंतर का होईना पण नितीनरावचा स्वभाव इतका चांगला त्या ठिकाणी झालेला आहे की आम्हाला त्याची निश्चित जाता येता प्रचिती मिळतील. तसंच त्यांनी दिंड्या जीव घालणं, दिंड्याला मदत करणं हे सुद्धा काम त्यांनी आता चांगल्या रीतीने केलेले आहे. म्हणून बाबासाहेबांना निश्चितच त्या ठिकाणी त्यांचंही कार्य चांगलं होतं आणि कुटुंबातून कार्य चांगलं चाललेलं आहे, त्यांना चांगली जागा त्या ठिकाणी मिळेल याच्यात काही हे नाही. आज मी माझ्या वतीनं त्यांना प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर कडागावचे प्रथम नागरिक युवराज पाटील हे श्रद्धांजली अर्पण करतील. धन्यवाद. यानंतर सुरेश अण्णा धस यांचे चिरंजीव जयदत्त भैया धस हे श्रद्धांजली अर्पण करतील.
इथं ठेवा ना, इथं ठेव, इथं. नाही नाही, इथं ठेवू द्या बाबा, इथं इथं ठेव. हा वाहते इथं. हा
यानंतर तयार राहायचे राजू काका धोंडे, धोंडे साहेबांचे बंधू पुढे या तो.
स्वर्गीय बाबासाहेबजी कर्डिले यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमा निमित्तानं त्यांचं सुश्राव्य असं सेवा या ठिकाणी पार पडली. असे खडके महाराज, सर्व उपस्थित असणारे दुःखांकित, एकंदरीत आपण जर या कुटुंबाच्या बाबतीत जर पाहिलं तर भाऊंचा अतिशय नम्र, सगळ्यांना आपलंसं करणारा असा त्यांचा स्वभाव होता. अतिशय शून्यातनं त्यांनी हे विश्व निर्माण केलं. त्यांची पुढची पिढी नितीन असतील, सर्वांना अतिशय चांगले संस्कार दिले आणि <clears throat> दुर्दैवानं गेल्या एक वर्षापूर्वी आपल्यातनं ते निघून गेले आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यावरती प्रेम करणारी सर्व मंडळी आज त्यांचं स्मरण करण्याकरता आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. त्यामुळं महाराजांनी अतिशय चांगलं असं त्यांच्या सेवेमध्ये आपल्याला काही गोष्टी सांगितल्या, त्याचा निश्चितपणे बदल आपल्या जीवनामध्ये आपण केला पाहिजे. आणि मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली व्यक्त करतो. थांबतो.
धन्यवाद भैया. यानंतर राजेंद्र धोंडे, धोंडे साहेबांचे छोटे बंधू हे श्रद्धांजली अर्पण करतील.
कैलासवासी बाबासाहेब कर्डिले हे जाऊन आपल्यातून एक वर्ष झालेले. मी हरिभक्तपरायण छगन महाराज यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी प्रवचन केलेलं आहे. त्यांनी अनेक आपल्या प्रवचनामध्ये अनेक वया उदाहरणं अनेक सांगितलेले आहेत. मी आमचे बापू जाण्याने त्यांचे भाऊ काकासाहेब असतील, आमचा नितीन असन, गोंदकर ताई असतील, आमच्या त्यांच्या स्व पत्नी असतील, यांना जे दुःख झालं होतं ह्या दुःखातून सावरण्याची प्रेरणा मिळो. मी माझ्या धोंडे कुटुंबाच्या वतीने, आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वतीने मी त्यांना भरपूर श्रद्धांजली अर्पण करतो. आणि महाराज, त्यांनी ह्या गावाला पाणी पाजिलं नाही, अनेक वर्ष पाणी पाजिलं, ह्या गावाला पाणी पिण्याची अवस्था नाहीये, तरी आपल्या स्वतःच्या एरियून पाणी पिण्यासाठी ते टँकर भरून देत असत. त्यांना शंभर टक्के पांडुरंगाने चांगली जागा दिली असेल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर सार्वजनिक श्रद्धांजली म्हणून पसायदान होईल. सर्वांनी आपापल्या जागेवर उभे राहायचे.
सर्वजण उभे राहा. पायातली चप्पल काढा, बूट असेल तर बूट काढा. आता विश्वात्मके देवे येणे वागयत्ने तोषावे, तोषो निमज द्यावे पसाय दान हे. जे खळाचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरिताचे तिमिर जाऊ विश्व स्वधर्म सूर्य पाहू. जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठाची मांद्याळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णवा पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वै सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजे आदि पुरुषे अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषे लोकाये द्रष्टा द्रष्ट विजय होवावे जे. येत म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ, येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.
सर्व पाहुण्यांना विनंती आहे, जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला.
जय हरी.